अरे बाबांनो, मी फार शांत माणूस आहे आणि एकदम सरळ चालणारा माणूस आहे, पण कधी माझ्या वाकड्यात जर शिरले ना तुम्ही, तुम्ही जेवढ्या मापात वाकड्यात शिरेल तुम्हाला आवरता सुद्धा येणार नाही. ही वास्तविकता सुजय विखेची आहे.
2024च्या लोकसभेत तुतारी गटाकडून लंकेंना तिकीट मिळालं. विखे कुटुंबाला राजकारणातून संपवण्यासाठी पवारसाहेब, थोरातसाहेब, तनपुरे, गडाख आणि इतरही बरीच मंडळी लंकेंच्या मदतीसाठी सरसावली. थोरातांनी आपल्या कर्मचाऱ्यांची यंत्रणा अहिल्यानगरकडे पाठवली. अहिल्यानगर जिल्ह्याचे बरेचसे आमदार एकत्र आले आणि सुजय विखेंचा 26,000 मतांनी पराभव केला. चर्चा तर अशीही झाली की पराभवाची कारणं ही सुजयदादांच्या PA लोकांमुळे झाली. त्याचबरोबर जनसामान्यांशी न झालेला संपर्क. परंतु आता तेथील मतदारांना पश्चाताप नक्कीच होतोय की चांगला माणूस आपण गमावला.
विरोधात मतदान टाकणारा माणूस सुद्धा म्हणतो की काम करावं तर सुजय विखेनीच करावं, नाही तर दुसऱ्याचा घास नाही.
सुजय विखेंनी त्यानंतर आपल्या वडिलांसाठी राहता मतदारसंघाकडे लक्ष केंद्रित केलं. विकास कामांसोबत जनसंपर्क वाढवला. व्यावसायिक, नोकरदार, शेतकरी अशा प्रत्येक वर्गाला त्यांनी वेळ देऊन त्यांच्या भेटी घेतल्या. प्रत्येक सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचून तेथील अडचणी सोडवल्या. सुजय विखे म्हणतात की धर्म, जात, पंथ यावर राजकारण मला काही जमणार नाही. आपला मतदारसंघ पिंजून काढल्यानंतर त्यांनी मोर्चा वळवला तो संगमनेरकडं, राहुरीकडं आणि पारनेरकडं. संगमनेरकडे विशेष लक्ष देऊन तालुक्यात 4 सभा घेतल्या. धांदरफळच्या सभेत देशमुखांच्या वक्तव्यामुळे जाळपोळ, हल्ला यांसारखे प्रकार घडले. परंतु तरीही हार न मानता त्यांनी अमोल खताळांना तिकीट मिळवून देऊन त्यांच्यासाठी गनिमी कावे सुरू केले. पारनेर, राहुरी आणि संगमनेर मतदारसंघात त्यांनी भरपूर मदत केली. दादांच्या फक्त 4 सभांनी संगमनेरचं सर्व राजकीय वातावरण बदललं गेलं. थोरातांना गाफील ठेवून संगमनेरमध्ये डंके की चोट पर अमोल खताळांना निवडून आणले. त्याचबरोबर कर्डिले आणि दाते देखील निवडून आले.
पारनेरवाल्याला कसं काढायचं तेही काढलं, तो ज्याच्या जीवावर उड्या मारत होता त्या संगमनेरवाल्यालाही काढलं.
तनपुरे, गडाख यांचाही करेक्ट कार्यक्रम करून टाकला. थोरातांच्या पराभवापेक्षा सुजय विखेंच्या राजकीय कौशल्याची चर्चा झाली आणि त्याची दखल संपूर्ण राज्याने घेतली.